हडपसरमध्ये लहान थोरांचा एकच निर्धार, यंदा प्रशांत जगताप हेच आमदार असे चित्र पाहायला मिळत आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांनी मॉर्निंग वॉक करीत प्रचाराची सुरुवात केली. कात्रज उद्यान व तलावाजवळ नागरिकांसोबत संवाद साधला. नागरिकांच्या समस्या समजून घेतल्या. विद्यमान आमदार नागरिकांना मुबलक पाणी, चांगले रस्ते, ड्रेनेज, प्रदूषणमुक्त वातावरण, ट्रॅफिकमुक्त वाहतूक देण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत अशी भावना सर्वांनीच व्यक्त केली. हीच परिस्थिती आपल्याला बदलायची आहे, त्यासाठी परिवर्तन घडवून प्रशांत जगताप यांना विजयी करायचे आहे असे शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी सांगितले. कात्रज, कोंढवा, हांडेवाडी, सय्यदनगर परिसरात नागरिकांच्या घरी जाऊन गाठी भेटी घेतल्या. स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या निवासस्थानी भेटी दिल्या. या दरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी जगताप यांना आपला पाठिंबा जाहीर केला. कोंढव्यातील सामाजिक कार्यकर्ते मोहसिनभाई शेख यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. समाजातील युवकांची ताकद जगताप यांना देण्याचा निर्धार त्यांनी केला.
सैयद नगर के मेरे जो भाई बहन है, मैं उनको एक विनती करना चाहूंगा. आपने गए साल गए पांच साल में जो एम एल ए आमदार देखा, उसने आपका कोई काम नहीं किया. सैयद नगर के रास्ते जो है वैसे की वैसे है. सैयद नगर की पानी की दिक्कत आज के आज वैसे ही है. सैयद नगर में आज सैयद नगर ने तो गए पांच साल में मॉब लिंचिंग देखा, जिस वक्त देखिए आमदार ने कुछ नहीं. सकाळपासून हे वातावरण बघतोय की सय्यद नगर म्हणजे वाडकर मळ्यातून एका आत पदयात्रा स्टार्ट केली आणि ससाने नगर म्हणजे सय्यद नगरच्या काही घरामध्ये मला आवर्जून जावं लागलं. त्याच्यामध्ये मला जी रात्री माहिती मिळाली ती अशी इतकी दुर्दैव होती की या ठिकाणी काही तथाकथित पुढारी आहेत जे अजित पवार गटाचे आहेत, ज्यांनी खुलेआम धमक्या दिलेल्या आहेत. ते मुस्लिम धर्मगुरूंना आहेत, बाकीच्या काहींना आहेत आणि त्याच्यावर ते सांगण्यात येत आहे की इलेक्शन दहा दिवसाची आहे, तुम्ही जर या ठिकाणी काम करताल तर नंतर गाठ माझ्याशी आहे. मला असं वाटतं की हे धमक्यांचं सत्र हडपसरमध्ये चालणार नाही आणि हा एका फक्त मुस्लिम धर्मांपुरता मर्यादित नाहीये. हा विषय मांजरीमध्ये चालू आहे, हा विषय साडेसतरा मध्ये नदी नदीमध्ये चालू आहे, हा विषय हांडेवाडी रोडला चालू आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी कुठे प्रशांत जगतापच्या नका प्रचार दिसला, प्रशांत जगतापला मदत करताना जर दिसला, तुमचं पाणी आणि लाईट ह्या सगळ्या गोष्टी कट केल्या जातात. मला असं वाटतं की असली ही लोकशाहीमध्ये धमकी चालणार नाही. ह्या सगळ्यांचे नका एकूणच चौकशी ही तेवीस तारखेच्या निकालानंतर आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर नक्की केली जाईल. आज सात दिवस त्यांच्या हातात सत्ता आहे शेवटची, पण त्यांनी अशा प्रकारचा गैरवापर करू नये. माझा पुणे शहर पोलिसांवर विश्वास आहे, काळे नका बोराटे नगर पोलीस स्टेशनवर विश्वास आहे. कृपया त्यांनी हडपसर पोलीस स्टेशन असेल, मुंढवा असेल, कोंढवा असेल किंवा वानवडी असेल, यांनी जातीने याच्यामध्ये लक्ष घालावं अशी माझी नम्र विनंती आहे. पण अशा प्रकारची दादागिरी इथपुढे सहन केली जाणार नाही हे सुद्धा समजून घेण्याची गरज आहे. या सगळ्या हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा बौद्ध आणि जैन धर्माच्या पाठीशी, शीख धर्माच्या पाठीशी आम्ही होतो आहे आणि उद्या सुद्धा राहू. की उस टाइम यहाँ के एम एल ए चुप बैठे. मैं फिर से एक बार कहना चाहूंगा, हडपसर हो, सैयद नगर हो, पुणे हो और महाराष्ट्र में और देश भर में कहीं पर भी दंगा फसाद नहीं होना चाहिए. हम सब लोग छत्रपति शिवाजी महाराज को कल भी मानते थे, आज भी और कल भी मानेंगे. सैयद नगर के लोगों ने अभी इसके आगे ये बात ध्यान में रखने की जरूरत है. जो एम एल ए पांच साल आपकी गली में आए नहीं, जो यानी कि आमदार चेतन दुबे आपके सुख दुख में आए नहीं, उनको जिन्होंने पवार साहब के साथ गद्दारी की, जो आज जिनके नेता आज रामगिरी बाबा को लेकर घूम रहे हैं, उनको अब सब सिखा, सबक सिखाने की जरूरत है और मुझे लगता है ये सही वक्त है। आने वाले बीस नवंबर के के दिन आप आपकी निके आपकी जो निके पहचान है, वो कायम रखने के लिए प्रशांत सुदाम जगताप इस नाम के सामने का तुतारी बजाने वाला इंसान, इस के चिन्ह के सामने के चिन्ह के नाम के सामने जो बटन है, वो दबाकर आपका लोकप्रतिनिधि करके, आपका रिप्रेजेंटेटिव करके, आपका एम एल ए करके मुझे क्या विधानसभा में भेजिए, इतनी मेरी रिक्वेस्ट है।